हॅलो फ्रेंड्स, तर आज मुंबईमध्ये पाऊस नव्हता सकाळपासनं आणि जशी आता मी संध्याकाळी तिला बाहेर घेऊन जाणारच होती तर अचानक पाऊस आलेला.
येऊ पाऊस येतोय ग. ते म्हणत आहे छत्री घे मम्मी आणि चल पावसामध्ये, पण चल है ना. यो पाऊस येते ना मम्मी, कशी पकडेल ग? आ मम्मा कशी कशी पकडणार येऊला, छत्रीला, मोबाईल ते तोंडात नाही घालू. छी, थांब थोडा वेळ थांबूया आपण, पाऊस जाऊ देऊया, नंतर जाऊया आपण. खूप जोरात आला पाऊस, वाचलो आपण, नाही तर आता आमची मज्जा झाली असती. ऐ एवढ्या जोरात आला पाऊस, बघ ना किती जोरात आला. आणि तुम्हाला ते चल मम्मी बाहेर, चल मम्मी बाहेर, मग किती जोरात आला पाऊस. तर मी इवांशीला घेऊन आता आली होती बाहेर आणि अचानक पाऊस आला, तर थांबलेली आहे आता. खूप जोरात आला. इवांशी बाहेर जायसाठी खूप लागलेली होती मागे, त्याच्यामुळे निघाली, पण पाऊस खूप जोरात आला, तर आता थांबलेली आहे. ॲक्च्युली तिला क्लब हाऊसमध्ये घेऊन जाणार होती, रडत होती ती घरी खूप, तिला बाहेर जायचं होतं आणि पाऊस कंटिन्यू पाऊस असल्यामुळे कुठं जमत नाही तिला बाहेर न्यायसाठी, कारण जसे म्हणजे पाऊस बंद झाला आणि तशीच घरातून निघाली <laughs> आणि मग अर्ध्या रस्त्यातच आला पाऊस. आता चांगलाच येत आहे, तर थांबली आहे.
ठीक है, जितना बिल बैलेंस मान लो तीस लाख में लाना है, ट्वेंटी नाइन लाख में लाना होता है ना, तुरंत तुरंत हो जाएगा।
ए ओ
आज ही ओनर लाइन जाके आई है, प्रोसेस क्या करना करके कुछ, क्योंकि हमारा जो डिस्कशन चालू है ना उसके लिए।
ए इकडे बघ. पाऊस पाऊस येतोय ना पाऊस. हॅलो फ्रेंड्स, तर आता जस्ट मी बेबीला घेऊन आलेली आहे क्लब हाऊसमध्ये आणि अर्ध्या रस्त्यातच पाऊस होता, त्याच्यामुळे मग थांबावं लागलं.
माझ्या बेबीला असं फिरायसाठी पाहिजे, तिला असं मोकळं सोडून द्यायचं, मग ती खेळत बसते. बघा बघा चालली पुढे. माझ्या बेबीसाठी कोणी ओळखीचं असो नसो ती सगळ्यांकडे जाते.
<laughs> इवांशी, चला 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 येऊ.
तर इथे मी बेबीला घेऊन जात आहे creche मध्ये. तर चला आतमध्ये दाखवते तुम्हाला. आता सध्या पावसाचे दिवस असल्यामुळे इथे जास्त कोणी आता येत वगैरे नाही, पण बेबी खूप लागलेली होती बाहेर यायसाठी. आणि इथे कसं पाऊसही आला तरी इथे सेफ आहे, म्हणून मग मी तिला इथे घेऊन आलेली. आणि आता ती खेळत आहे, तिला असंच पाहिजे खेळायसाठी. इथे तिला तिच्या वयातले छोटे छोटे मुलं दिसतात, तर तिला पण छान मस्ती करावंसं वाटते, तर ती खेळत आहे इथे. तर फ्रेंड्स, माझ्या सोसायटीचं जे क्लब हाऊस आहे त्या क्लब हाऊसमध्येच आहे हे एक रूम, जे की creche आहे. इथे मुलं छोटे छोटे येऊन खेळतात. इथे बुक्स वगैरे आहे, ज्यांना पुस्तक, स्टोरी बुक्स वगैरे वाचायचं असते ते इथे येऊन वाचू शकतात. बरेचसे इथे मुलांसाठी खिलोने वगैरे आहेत. बघा, माझी मुलगी हे घेऊन फिरत आहे. आणि टॉयज वगैरे आहे, स्लाइड्स आहे पुढेच. तर इथे येऊन पापा पिग आणून ठेवलेली आहे, अँग्री बर्ड आहे आणि ती एन्जॉय करत आहे. तर मी उद्याच्या ब्लॉगमध्ये पूर्ण क्लब हाऊस तुमच्यासोबत शेअर करेल, कसं आहे क्लब हाऊस तर माझ्या सोसायटीचं, तर ते उद्याच्या ब्लॉगमध्ये शेअर करेन, कारण आता जर दाखवेल तर खूप मोठा ब्लॉग होईल. तर मी उद्या ते तुमच्यासोबत शेअर करेल.
<laughs>
इयो. <laughs> आ बसा बसा खाली बसा. हा, गुड गुड, चला या. <laughs> चले नाही, इकडं इकडं चल, हळूहळू हळूहळू.
आणि इथनं बघा मस्त बाहेरच्या बिल्डिंग्स वगैरे दिसत आहेत, उंच इमारती मुंबईच्या.
इशू दादा कुठे आहे? चला येऊ आता, जाऊया आपण. चला मी चालली, बाय. तर साडेसहा वाजलेले आहेत आणि इवाची काही इच्छा दिसत नाही आहे घरी यायची, घरी जायची. तिला इथेच खेळावंसं वाटत आहे. हो येऊ, इथेच खेळायचं. हॅलो करा, हॅलो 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 फ्रेंड्स, येऊ मस्ती बोलत आहे. तर आता जाते इवला घेऊन घरी जाते.
तर फ्रेंड्स आता मी आलेले आहे क्लब हाऊसच्या बाहेर आणि पुढेच बघा छान अशा उंच उंच इमारती तुम्हाला दिसत असेल. आता सध्या पाऊस येत नाही आहे, तर लवकरात लवकर मला आता घरी जावं लागेल. तर मी जास्त वेळ आता इथे घालवणार नाही, कारण जर पाऊस आला तर मग परत थांबून राहावं लागेल आणि घरी जायसाठी वेळ होईल. तर हे बघा असं बाहेरून हे क्लब हाऊस दिसत आहे. उद्या पूर्ण आतमधनं क्लब हाऊस दाखवेल, तर उद्याचा ब्लॉग पण बघाल. तर आता लवकर लवकर जाते मी घरी पाऊस यायच्या आधी. आणि बघा आभाळ आहे, पाऊस कधी पण येऊ शकतो, ते सांगता येत नाही. तसं क्लब हाऊसपासनं माझं फ्लॅट एकदम जवळ आहे, पण जर पाऊस आला तर माझ्याजवळ छत्री आहे, पण बेबी ओली होऊ शकते, तर म्हणून आता जाते घरी. तर चला फ्रेंड्स, नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय.